केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
राज्यातील दोन हजार पाच पूर्वी टप्पा अनुदानावर कार्यरत असलेल्या सव्वीस हजार नऊशे शिक्षकांना जुनी निवृत्तिवेतन योजना लागू केल्यास येणाऱ्या आर्थिक भारासंदर्भात फेरपडताळणी करण्यासाठी शिक्षण आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली आणि शिक्षक आमदारांचा समावेश असलेल्या समिती स्थापन करण्याचा निर्णय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एका बैठकीत घेतला. विशेष शिक्षक पदनिर्मिती व जुन्या निवृत्तिवेतन योजनेसंदर्भात सह्याद्री अतिथीगृह येथे बैठक झाली. राज्यात दोन हजार पाच पूर्वी टप्पा अनुदानावर कार्यरत असलेल्या आणि दोन हजार दहा पूर्वी शंभर टक्के अनुदानावर असलेल्या सव्वीस हजार नऊशे शिक्षकांना जुनी निवृत्तिवेतन योजना लागू करण्याबाबत या बैठकीत चर्चा झाल्यानंतर समिती स्थापनेबाबत मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली. राज्यातील जिल्हा परिषदेच्या शाळेत सध्या सुमारे दोन लाख एक्केचाळीस हजार अपंग विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. या विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी राज्यात समग्र शिक्षा योजनेअंतर्गत दोन हजार सहा पासून कंत्राटी तत्वावर एकशे दोन जिल्हा समन्वयक, गट स्तरावर आठशे सोळा विषयतज्ज्ञ, केंद्र शाळा स्तरावर एक हजार सातशे पंच्याहत्तर असे एकूण दोन हजार सहाशे त्र्याण्णव विशेष शिक्षक, तर दिव्यांग एकात्मिक शिक्षण योजनेअंतर्गत प्राथमिक स्तरावरील चोपन्न व माध्यमिक स्तरावरील तीनशे अठ्ठावन्न मिळून चारशे बारा असे एकूण तीन हजार एकशे पाच विशेष शिक्षक कार्यरत आहेत. बैठकीला शिक्षण मंत्री दीपक केसरकर, मंत्री संजय राठोड, संजय बनसोडे, आमदार अभिमन्यू पवार, आशिष जयस्वाल, प्रकाश आंबेडकर, किशोर दराडे, ज्ञानेश्वर म्हात्रे, मुख्यमंत्र्यांचे अतिरिक्त मुख्य सचिव I S Chahal, शिक्षण विभागाच्या प्रधान सचिव I A Kundan, आयुक्त सूरज मांढरे आदी उपस्थित होते. पंधरा मार्चच्या निर्णयाप्रमाणे तालुक्याच्या ठिकाणी दोन विशेष शिक्षक मंजूर असून त्यांची व्याप्ती वाढवितानाच केंद्र शाळेला एक विशेष शिक्षक नेमण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. त्यानुसार सध्या कार्यरत असणाऱ्या तीन हजार एकशे पाच विशेष शिक्षकांना सामावून घेतले जाणार असून गरजेनुसार नवीन भरतीही करण्यात येणार आहे. आमचे प्रतिनिधी महेश मनगिरेंसह I I Sayyad, bureau report, Chauphar Maharashtra.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.